आज दिनांक पंधरा जुलै रोजी जालन्याच्या घनसावंगी तहसील कार्यालयामध्ये साडे अकरा वाजेच्या सुमारास अंबड येथील उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांच्या उपस्थितीत व घनसावंगी तहसीलदार प्रभारी श्रीमती मोनाली सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली शहाण्णव ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी तालुक्यातील ग्रामस्थ, पदाधिकारी, विविध पक्षाचे नेते आदीची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आरक्षण सोडत जाहीर झाल्याच्या नंतर आम्ही प्रभारी तहसीलदार श्रीमती मोनाली सोनवणे यांच्याशी संवाद साधून माहिती जाणून घेतली असता त्यांनी दिलेली ही माहिती.
मॅडम, आज आरक्षण सोडत काढण्यात आली, काय सांगाल?
महाराष्ट्र शासन राजपत्र क्रमांक सत्याऐंशी दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस तसेच माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांचे अधिसूचना क्रमांक दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस पंचवीस अन्वये आज घनसावंगी तालुक्या अंतर्गत एकूण शहाण्णव ग्राम ग्रामपंचायतींमध्ये सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस करिता सरपंच आरक्षण सोडत तहसील कार्यालय घनसावंगी येथे सकाळी अकरा वाजल्यापासून पार पडली आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये एकूण शहाण्णव ग्रामपंचायती आहे. त्यापैकी आज जी दोन हजार पंचवीस ते तीस करिता सरपंच पदाचे आरक्षण सोडत पार पडली आहे, त्यामध्ये सोडतीमध्ये आरक्षित झालेल्या ज्या जागा आहे त्या मी आपल्याला थोडक्यात येथे सांगते. ग्रा घनसावंगीमध्ये एकूण सात ग्रामपंचायती या अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित करण्यात आल्या आहे, तर एकूण सहा ग्रामपंचायती या अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झाल्या आहेत. त्याचबरोबर एकूण एक ग्रामपंचायत ही अनुसूचित जमाती प्रवर्ग महिलासाठी आरक्षित झाली आहे, तर एक ग्रामपंचायत ही अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग बघता एकूण तेरा ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला करिता राखीव झाल्या आहेत, तर तेरा ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव आहेत. त्याचबरोबर एकूण अराखीव म्हणजे सर्वसाधारण ग्रामपंचायतींमध्ये अठ्ठावीस ग्रामपंचायती या सर्वसाधारण महिला या पदाकरिता राखीव झालेल्या आहेत, तर उर्वरित सत्तावीस ग्रामपंचायत या सरपंचपद सर्वसाधारण पदाकरिता असणार आहे. अशा प्रकारे एकूण शहाण्णव ग्रामपंचायतीपैकी तालुका घनसावंगीमध्ये एकोणपन्नास ग्रामपंचायती ह्या महिला करिता आरक्षित झालेल्या आहेत.
मॅडम, या संदर्भात कोणी आक्षेप वगैरे त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आक्षेप काही लोकांचे होते, परंतु एकूण प्रक्रिया जी आहे आरक्षणाची, आयोगाच्या दिलेल्या निर्देशानुसार आरक्षण प्रक्रिया पार पाडताना सन एकोणवीसशे एक पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या ज्या पदासाठी सरपंच पद आरक्षित झालं होतं त्या पदांचा विचार करून उर्वरित ज्या ग्रामपंचायती आहे त्यांच्यामध्ये लोकसंख्येचा अनुक्रमांक लावून त्याप्रमाणे ही सोडत प्रक्रिया पार पाडावी लागते. सोडत प्रक्रिया पार पाडत असताना सर्वप्रथम अनुसूचित जाती आपण प्रवर्ग घेतला. त्या अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये एकूण तेरा ग्रामपंचायती काढल्यानंतर त्यातील सात आपण महिलांसाठी राखीव केल्या. त्यानंतर अनुसूचित जमातीकरिता आपल्याकडे ज्या दोन ग्रामपंचायत उपलब्ध झाल्या होत्या त्यातील एक चिठ्ठीद्वारे आपण महिला अनुसूचित जमातीसाठी राखीव केली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग मध्ये आपण चिठ्ठीद्वारे एकूण तेरा ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी राखीव केल्या आहे आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग मध्ये एकूण तेरा ग्रामपंचायती या नामाप्र सरपंच पदासाठी राखीव झाल्यात.
आपलं नाव?
माझं नाव मोनाली प्रकाश सोनवणे, मी प्रभारी तहसीलदार, घनसावंगी तालुका.